आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
वाठार तर्फ वडगाव येथे विद्यमान सरपंच सचिन कांबळे व ग्रामसेवक यांच्यावर झालेले आरोप राजकीय द्वेषातून व बिनबुडाचे, सरपंच सचिन कांबळे यांचा खुलासा. वाठार तर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथे सरपंच सचिन कांबळे आणि ग्रामसेवक यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे पूर्णपणे राजकीय हेतूने आणि कोणताही ठोस पुरावा नसताना करण्यात आले असल्याचे सरपंच सचिन कांबळे यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की ग्रामपंचायतीच्या कामकाजात संपूर्ण पारदर्शकता ठेवली जाते. काही व्यक्तींनी राजकीय स्वार्थासाठी जनतेमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र ग्रामस्थांना खरी परिस्थिती माहिती आहे. विकास कामांबाबत कोणताही गैरप्रकार झाला नाही. कांबळे यांनी पुढे सांगितले की ग्रामपंचायतीचे सर्व कामकाज नियमांनुसार आणि ग्रामसभेच्या मंजुरीनेच होत आहे. खोटे आरोप करून राजकीय लाभ मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना ग्रामस्थ योग्य उत्तर देतील. गावातील नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता खरी माहिती जाणून घेण्याचे आवाहन सरपंच सचिन कांबळे यांनी केले आहे. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे. दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.